महत्वाचा विषय आहे आणि आपल्या गोरगरिबाचं लेकरू ज्याचे मायबाप काबाड कष्ट करतात, ज्याच्या शेतातील मालाला भाव नाही आहे आणि मग त्याचं लेकरू शिकत असताना त्या शिक्षणावर कोणीतरी त्याची टिंगल टवाळकी म्हणून शब्द रचना करत असेल तर त्यावर बोलणं काळाची गरज आहे. पण तसं पाहिलं तर सन्माननीय साहेबांचा स्वभाव हा प्रखर आहे आणि जे फटकन बोलतात तर ती लोक मनानं चांगले असतात, जे बोलतच नाही समजायचं गेमच. काही काही दलिंदर नेहमी चेहऱ्यावर 12 वाजलेलेच असतात. तर इथं प्रखर बोलतात, खडतर बोलतात, पण याच्या अगोदर असंच बोलण्यामुळं साहेबाचा कार्यक्रम झाला होता धरण, तुम्हाला माहिती. तसं विनंती साहेबाला आहे की तुम्ही स्वभावानं चांगले आहेत, तुमच्याकडून महाराष्ट्रानं भरपूर काही अपेक्षा बाळगलेल्या आहेत, तर तुम्ही तरी आमच्या पोराची मजा घेऊ नका. कारण PhD म्हणजे काय साधा सुद्धा विषय नाही साहेब. कारण PhD बद्दल सांगायचं तात्पर्य तर लक्षात घ्या, हे मेन मॅटर काय होतं, सतेज पाटील यांनी हे जे काही PhD करण्यासाठी लेकरांना स्कॉलरशिप पाहिजे त्याबद्दल बोलले होते. तर दादांचं म्हणणं आलं किंवा PhD म्हणजे कोणी उठसूट एका घरातले 3-4 जण करायले, त्याच्यात त्याला 25-30 हजार रुपये महिना कुठून द्यायचा शासनानं, आणि म्हणून PhD करून काय दिवे लावणार असं साहेब आपल्याला म्हटले. पण त्याच्यात महत्वाची गोष्ट, हे बोलताना मागून एक जण म्हणलं हे PhD विषय बी कोणते घ्यालेत, काही तर आमच्यावर PhD करायलेत, तर बाळा तू एवढा चांगला नाही की तुझ्यावर लोक PhD करतील. मागून ज्यानं कोणा डायलॉग घालला तर तुमच्यावर PhD करायला आम्ही एवढे रिकामी मोकार नाहीतच ना. आम्ही PhD कशावर करतो तर तुमचं जे पद आहे त्या पदाचे कर्तव्य काय आहेत. आम्ही PhD कशावर करतो, तुमच्याकडे कोणते कामं दिले, तुम्ही ते पार पाडतात का नाही, त्याच्यानंतर तुम्हाला निधी कसा येतो, तो निधी कुठं कसा खर्च करायचा, याच्यावर आम्ही PhD करतो, तुमच्यावर नाही. तुम्ही आरशात पाहिल्यावर आरशाचे काचं फुटायलेत आणि तुमच्यावर काय धतुरा PhD करावं आम्ही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर आमचं गोरगरिबाचं लेकरू, त्याचा बाप इकडं शेतीत काबाड कष्ट करून बेजार होऊन कसतरी पोराला शिकवायला आणि त्याच्या शिक्षणाची तुम्ही टिंगल उडवणार. 7वी 8वी नापासवाल्या लोकांना जर आमची टिंगल उडवली तर आम्ही काय पुस्तकं काय झकमारा वाचले बाबा एवढ्या दिवस. तर त्यामुळे आमच्या शिक्षणाची तरी तुलना म्हणजे टिंगाटवाळणी करू नका, त्याला इझी गोईंगमध्ये घेऊ नका. कारण तुम्ही असे नेहमी आम्हाला डायलॉग हाणले तर येणाऱ्या काळात तुमचा आम्हाला विचार करावा लागेल ना. पण राहिली गोष्ट काय माहिती आहे की सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेबाचा स्वभाव कसा आहे, प्रखर आहे, फटकन बोलतात. पण साहेब जरासं बोलताना बी तुम्ही तारतम्य बाळगणं काळाची गरज आहे सध्या. तुम्ही काही बोलताना कार्यक्रम दुसरा होता ना. PhD करणं म्हणजे इकडून तिकडं पक्षात जाणं किंवा आपण आपल्या स्वार्थासाठी कुठतरी दुसऱ्याला जाऊन मिळवणं एवढं सोपं नाही. प्रबंध घ्यावा लागते, 5-5 6-6 वर्ष अभ्यास करावा लागते, मूळव्याध होईपर्यंत एका जागी बसावं लागते, त्याच्यात एखादं पुन्हा जाणून बुजून काय करते PhD प्रबंध त्याचा नाकारते, एवढं सोपं आहे का? डॉक्टरेट पदवी आहे, मग याच्या अगोदर इतिहासामध्ये समाजसुधारकांनी विचारवंतांनी समाजात बदल केले, त्यांना कुठल्या कॉलेजनं विद्यापीठानं PhD दिल्या, म्हणजे त्या काय सहज मिळाल्या का, है ना? त्याने दिवेच लावले का असं म्हणायचंय का? तर हे बी कळणं काळाची गरज आहे, म्हणून लक्षात घ्या. तर हे मॅटर होतं 12 डिसेंबर 2023 ला घडलं. माझ्या लग्नाचा वाढदिवस होता आणि त्या दिवशी साहेबांना मारला टोला आमच्यावर. हा बरं झालं आपली PhD business नाही, पण झालेल्या पोरांना पण विनंती आहे, जिथं बोलायची गरज आहे तिथं बोलणं गरजेचं आहे, कारण आपण युवक आहात. 70% आपण युवक आहेत. आपण ठरवल्यावर काही होतंय. अरे आपल्यावर हे टिंगाटमाळी करत असतील तर येणाऱ्या काळात लक्षात घ्या, हे आपल्याकडे आले पाहिजे. आपण पाचवी नापास आहे तरी म्हणले पाहिजे, भाऊ एवढ्या वर्ष फक्त एकदा माफ कर, एकदा निवडून दे. तेव्हा आपण म्हणलं पाहिजे मी पाचवी नापास आहे, मला काही कळत नाही, माझ्या घरातलाच मला दिवा लावायचा आहे, मला तुमच्या दिव्याशी काही घेणं नाही. हे रे तुम्ही दिव्यात फिरताना म्हणून साहेब एसी गाडीत बसून बिसलरीचं पाणी पिऊन दुष्काळावर आमचे मायबाप गप्पा हाणत नाहीत. ते रणरणत्या उन्हामध्ये फिरत असतात, त्याच्या पायाला ढेकळे लागले असतात, पायाला भेगा पडतात, ते आम्ही जवळून पाहिलेले असतात. आणि त्या पाहिल्यामुळं कोणीतरी आमची मजाक घेऊ नये, कारण राज्यघटनेचा भाग क्रमांक 4 काय सांगतंय, राज्यातील युवकांना बेरोजगारी कमी करणे, राज्यातील युवकांच्या हाताला काम देणं, ते तुम्ही करणं तुमचं काम आहे. नाहीतर आम्ही डिग्री घेणं, शिक्षण देणं हे तुमचं काम आहे, पण नोकऱ्या प्राप्त करून देणं तुमचं काम आहे. नोकऱ्या आम्ही प्राप्त करून देत नाही, ते तुमचं काम आहे. त्यामुळं त्याची PhD झाल्यावर तुम्ही नोकरीची संधी उपलब्ध करा, ज्याच्यात गुणवत्ता आहे त्यालाच काय करा, संधी द्या. पहा आमचं लेकरू कुठं काय करून दाखवते आणि कसा दिवा लावते हे बी तुम्हाला माहित असायला हवं. तर ही गोष्ट घडली होती पहा. हा, तर याच्यामध्ये PhD doctorate of philosophy scholarship भेटते भाऊ 25 ते 30 हजार रुपये महिना. तर शासन काय उपकार करणं, आमदारा खासदाराचं मानधन पहा, त्याचा पगार पहा, त्याच्या पगारात किती लेकरं शिकतील, त्याच्या गाड्या, त्याच्या गाड्याचं डिझेल, त्याचा PA, त्याचे इकडं तिकडं 2-3 दुकानं, एवढं पाहिल्यावर एका विद्यार्थ्याला 25 नाही 30 हजार दिले तरी काही महाग नाही. PhD नाही, प्रत्येक विद्यार्थ्याला 10,000 रुपये देऊ द्या दर महिन्याला, काही फरक पडत नाही, तरी राज्य सांभाळता येते. एरी तुमचा कुठं नागाव चालूच आहेत ना. आणि म्हणून PhD ही एक उच्चतम शैक्षणिक पदवी आहे, विश्वविद्यालयातील शोधात्मक क्षेत्रात अभ्यास करण्यासाठी प्रदान केली जाते. पात्रता मास्टर्स डिग्री PhD कार्यक्रमात प्रवेश मिळवण्यासाठी आपल्याला एका उच्च शैक्षणिक पदवी मास्टर्स असणे आवश्यक आहे. त्या क्षेत्रात तुम्ही मास्टर पाहिजे, मास्तर नाही मास्टर, हा हे इंग्रजी शब्द आहे तो. आता पहा, संशोधन प्रस्ताव. PhD कार्यक्रमात प्रवेश मिळवण्यासाठी आपल्याला एक विशिष्ट विषयावर संशोधन करायचे. आम्हाला तुमच्यावर संशोधन करण्याची कधीच वेळ येणार नाही, पण येणाऱ्या 2024 ला तुम्हाला आमच्यावर संशोधन करावं लागेल. हे नेमकं आपलंच हे का परक हे, काही आपल्याकडून पैसे घ्यायले मतदान दुसऱ्याकडे करायले. मी तर म्हणालो बाबा पैसे खा, जे चांगलं आहे त्याला मतदान करा, कारण त्याच्याकडे पैसा असल्यामुळे तर ती आपल्या अंगावर आले ना, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रवेश <coughs> परीक्षा, काही विद्यापीठ अथवा संस्थाने प्रवेश परीक्षा घेण्यासाठी आवश्यकता असू शकते, जसे की इंजिनियर क्षेत्रात PhD साठी गेट नावाची परीक्षा असते. इकडे पहा, कार्यक्रम संरचना काय आहे. काही कार्यक्रमात आपल्याला संशोधन प्रक्रियेत भाग घेण्याची आवश्यकता असते. संशोधन काम PhD कार्यक्रमात मुख्यत्वे संशोधन काम करणे आवश्यक आहे आणि आपल्या संशोधनाची निकाल एक थिसिस किंवा डिसर्टेशन मध्ये एका प्रकारचे पुस्तक संग्रहित करावे लागते. म्हणजे एवढा डाटा करण्यासाठी आपल्याला 3 ते 5 वर्ष लागतात. PhD doctorate of philosophy शैक्षणिक समृद्धी PhD कार्यक्रमात शिकवलेल्या नोकरीसाठी शिक्षण प्राप्त केल्यानंतर आपल्याला विशेष ज्ञान मिळते, त्याच्यातले आपण तज्ज्ञ होतो आणि मग आपल्याला काय करता येते? प्रोफेसर होता येते. काय होतं ते? प्रोफेसर होता येते. पण अलीकडं 10वी 12वी नापास झालेले पण प्रा टाकायले, त्याच्यात महा पण नंबर लागला. माझ्या समोर बी प्रा लावू नाही, मग जस्ट डीएड झाले. आता लोक म्हणायलेत, मी ऐकायलो, पण मुळात मी खायचा प्राध्यापक हे बी मान्य करावं लागलं. म्हणजे केवळ लोकांनाच टोमणे हाणायचे नाही, कधी आपलं चुकलंय तर ते बी मोठ्या मनानं माफ करावं लागेल. तर लोक म्हणतात भाऊ मी Vitthal Kangane सर लावतो, डीएड झाल्यामुळे सर लावता येते, प्राध्यापक नाही असो. हा, तर ज्ञानाच्या समृद्धीकरण करता प्रोफेसर होण्यासाठी PhD धारक व्यक्तीच्या नावासमोर डॉक्टरेट ही उपाधी लागते. आणि साहेब तुमच्या काकाला ही पदवी देण्यात आलेली आहे, हे बी तुम्ही लक्षात घ्या. महत्वाची गोष्ट, काळाचा अवधी. तर याच्यासाठी तुम्हाला 3 ते 5 वर्ष अभ्यास करावा लागतो आणि हा अभ्यास केल्यावर महत्वाची गोष्ट PhD तो धारक होतो, प्रमाणपत्र मिळतं, त्याला प्रोफेसर होता येतं. म्हणजे मुळव्याध होईपर्यंत अभ्यास करता येतो, एवढं सोपं नाही कुठली गोष्ट. हा, तुमच्यासारखं आहे का? पाणी म्हणलं बिसलरी, आमचा बाप वडा वळमन इहीर त्याच्यातलं पाणी पितो तरी समृद्ध आहे, कारण 10-5 कोणाचे खात नाही, त्यामुळं वरचं बराबर काय करते, साथ देते. फक्त जरासं निसर्ग आमच्यावर कोपतो, नाहीतर आम्हाला कोणालाच काय मागायची गरज नाही, समृद्ध आहेत आम्ही प्रत्येक गोष्टीनं. त्यामुळं येणाऱ्या काळात तुम्ही मनानं खूप चांगले आहात याबद्दल काही दुमत नाही, फक्त बोलताना जरासं तारतम्यता बाळगा, तुम्हीच आमची मजा घेऊ नये, कारण बाकीच्याकडे पाहून त्याच्यात फक्त आम्ही तुमच्याकडून आशा बाळगली, बाकी त्याचे त्याचे कुटाने चालूच आहेत, पण त्यामुळे तुम्ही तरी आमच्यावर डायलॉग घालू नये. येणाऱ्या काळात आमच्या पोराच्या भवितव्यासाठी हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्याच्यात प्रश्न मांडा, पोलीस भरतीबद्दल प्रश्न मांडा, नुसते डायलॉग देऊ नका, लवकरात लवकर भरती प्रक्रिया चालू करा, पोरासाठी काहीतरी चांगलं होईल, गोरगरिबाचं पोरगा आपल्या बापाच्या डोळ्यात पडलेलं स्वप्न आहे ते पूर्ण करेल आणि घराचं चित्र बदलल. म्हणून ते चित्र बदलण्यासाठी तुमच्या तोंडून आमच्यासाठी चांगले शब्द येवोत. इथून पुढे तुमच्याकडून आमच्या शिक्षित वर्गाचा, शिकलेल्या पोरांचा कधीही अपमान होणार नाही, यासाठी ईश्वर तुम्हाला चांगली बुद्धी देवो यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करतो. आणि आमच्या लेकरासाठी हिवाळी अधिवेशनात लवकर भरती प्रक्रिया असेल किंवा बाकीच्या जे काही परीक्षेत झालेले घोटाळे असतील यावर चांगली समिती नेमणे आणि लवकरात लवकर भरती प्रक्रिया तुमच्याकडून राबवल्या जावी. जर तुम्ही आमच्या ह्या मागण्यांचा विचार केला तर येणाऱ्या 2024 मध्ये तुम्हाला आमच्याकडे येण्याची गरज पडणार नाही, आम्ही तुमच्याकडे येणार. साहेब तुम्ही उभे राहा, मतदान आम्ही तुम्हालाच करू. 5 वर्ष तुम्ही आम्हाला छान झेलले, येणाऱ्या 5 वर्षात पुन्हा आम्ही तुम्हाला संधी देऊ आणि आमची सेवा तुमच्याकडून करून घेऊ. यासाठी तुम्हाला आणि आमच्या लेकरांना PhD धारक जे बी असतील त्यांनी ही गोष्ट मनाला लागून घ्यायची नाही. अनावधान झालेलं ते स्टेटमेंट आहे, सहज अनावधानानं बोललेलं वाक्य आहे, ते एवढं मनाला लावून घ्यायचं नाही. आपण जे शिकलो ते मायबापाच्या कष्टातून शिकलो, त्या कष्टाला आपला सलाम आहे, आपल्या मायबापाच्या कर्तृत्वाला सलाम आहे. म्हणून तुम्हालाही भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. लवकरच भरती प्रक्रिया डिक्लेअर व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब यांनी देखील घोषणा केलेली आहे. ती घोषणा 3-4 महिन्यामध्ये भरती प्रक्रिया राबवली तर आपण त्याच्यात कसे लागणार, मागं काय चुकलं, या प्रत्येक गोष्टीचा विचार करसाल आणि अभ्यास करसाल. त्यासाठी तुम्हाला पण शुभेच्छा. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.